प्रबंधभूमी न्यूज चे दोन लाख सबस्क्राईबर पूर्ण झाल्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे आभार व अभिनंदन अंबाबाईचं दर्शन घेऊन होत त्या दिवशी तिने नेते तुम्हाला सांगतील आम्ही काय लढणार आहोत ते काय लढणार आहे भुजबळ साहेब बोललेले आहेत आणि जरांगे पाटील बोललेले आहेत मला त्यांच्या कुठच्याही वादामध्ये पडायचं नाही कारण महाराष्ट्राने कधीही जाती जातीमध्ये धर्मामध्ये निर्माण करून राजकारणाची परिस्थिती निर्माण केलेली नाही मला असं वाटतं की दोन्ही समाजामध्ये जी कटुता आलेली आहे हे दूर झाली पाहिजे आरक्षणाच्या बाबतीत मराठा समाजाला आरा देण्याची भूमिका ही सरकारनं घेतलेली आहे परंतु मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीचं काही कमी होणार नाही हे आमचं आश्वासन काल देखील होतं आज, आज देखील महायुतीचे तीन महाराष्ट्राचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे आहेत देवेंद्रजी आहेत आणि अजितदाद आहेत मला असं वाटतं की त्यांच्या समन्वयानं ज्या प्रत्येक पक्षाच्या यात्रा सुरू झालेल्या वीस तारखेपासून एक आमची महायुतीची देखील फार मोठी यात्रा कोल्हापूरमधन सुरुवात होणार आहे म्हणजे तिकीट जाहीर झालेलं आहे त्याच्याबद्दलची नेते मंडळींची चर्चा झालेली असेल पण हे सगळं करत असताना तिकीट वाटपाची चर्चा मात्र सुरू झालेली हे नक्की आहे तीन दिवसापूर्वी रात्री हे तिन्ही नेते वर्षा बंगल्यावर या संदर्भामध्ये चर्चेसाठी बसलेले होते आणि मला असं वाटतं की निवडणुकीच्या तोंडाला तुम्हाला कुठचीही ब्रेकिंग न्यूज मिळणार नाही याची दक्षता तिन्ही नेते योग्य पद्धतीने घेतली ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर